बाबाजी, तुमचं नाव सांगता येईल का?
मानव मानिक
माणिकराव
माणिक ठाकरे.
माणिकराव ठाकरे. अच्छा, मग महाराजांचं नाव पण माणिकराव होतं ना?
हो.
नंतर तुकडोजी पडलं.
हो.
कसं काय झालं ते?
हो. तर त्या अशा
हा.
नैतिक जीवन जे आहे, नैतिक जीवन, त्याला कोणत्याही गोष्टीचा हे नाही, त्याला नावा गावाची किंवा कोणतीही गोष्ट,
हा. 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 हा.
हे हे ओळख म्हणून एक ओळख म्हणून एक ते पदवी पडली गेली आहे.
हा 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 हा.
ओळख म्हणून पदवी पडली आहे ते.
हो.
याला उदाहरण तुम्हाला पाहिजे असाल, ज्ञानेश्वर महाराजाच्या आळंदीला हे आहे ना, आहे ना, आहे ना.
हो. हो. आहे ना, आहे ना. हो.
ज्ञानेश्वर महाराजांना त्या पिंपळाच्या झाडा झाडाचा आधारानं समाधी घेतलेली आहे.
हो.
समाधी घेतलेली आहे, पण काळमान चालत चालत गेल्यानंतर तिथं ते जे अस्तित्व जे नाहीसं झालं, अस्तित्व नाहीसं झाल्यानंतर ते जे पुरुष असतात ते निष्कलंक असतात, त्यांना नाही युगाचा किंवा कोणत्याही गोष्टीचा, पण ते अमर असतात.
हम्म. हो. हा. हो. हो.
त्याच्यामुळं मग काय आता पर्याय नाही. मग अस्तित्व नष्ट झाल्यानंतर जीवन जगासाठी काय केलं पाहिजे म्हणून सहाशे किलोमीटरवर एकनाथ महाराजाला औरंगाबादवरून पैठणला दृष्टांत दिला ज्ञानेश्वर महाराजांना.
हम्म. हा, पैठण, पैठणला हा.
एकनाथा माझ्या गळ्याला मुडी लागली रे. हो, म्हणजे त्या आळंदीत काही लोक नव्हते काय?
होते ना. <laughs>
मी याच्या अगोदर ते तुम्हाला बोललो.
हो. हो.
दृष्टांत निष्कलंक
हा. निष्कलंक
असे हे हे
हो, खरं आहे. तसे महात्मे म्हणजे आपले तुकडोजी महाराज. <laughs> वा वा.
काय
खरं आहे.
असं आहे.
वा वा.
म्हणजे आळंदीत काय लोक नव्हते काय गळ्याला मुडी लागली तर काढून दे म्हणून
<laughs> बरोबर, भरपूर होते.
<laughs>
खरं आहे. चला, जय गुरु.
जय.